नमस्कार, स्वागत आहे तुमचं वृंदावन व्लॉग भाग 2 मध्ये. पहिल्या भागामध्ये तुम्ही पाहिलं आम्ही मुंबई ते वृंदावन कसे आलो, तसेच गोकुळ व मथुरा पाहिलं. या भागामध्ये आपण वृंदावनमधली प्रमुख मंदिरे बघणार आहोत. हे आहे वृंदावनमधील खास आणि सुंदर मंदिर पागल बाबा मंदिर. पण मंदिराच्या आतमध्ये कन्स्ट्रक्शनचं काम चालू होतं म्हणून आम्ही बाहेरूनच निघालो इस्कॉन टेम्पलमध्ये दर्शन घ्यायला. श्रील प्रभुपादांनी 1975 मध्ये स्थापित केलेले हे इस्कॉन मंदिर श्री श्री कृष्ण बलराम आणि त्यांच्या दिव्य दृष्टीची तेजस्वी अनुभूती आहे. वृंदावनच्या पवित्र भूमीत उपासनेसाठी अतुलनीय सौंदर्याचे मंदिर म्हणजे हे इस्कॉन मंदिर. इस्कॉन मंदिरात भगवान कृष्ण आणि बलराम यांची मूर्ती स्थापित केलेली आहे. तसेच मंदिरात राधाकृष्णाची सुद्धा मूर्ती पाहायला मिळते. मंदिरामध्ये सतत राधाकृष्णाचा जप आणि भजन चालू असतो. दर्शन घेऊन झाल्यानंतर खिचडी प्रसादाचा लाभ घेतला आणि आम्ही पोहोचलो बाके बिहारी मंदिरात. बाके बिहारींचं दर्शन घेऊन आम्ही आलो प्रेम मंदिरासमोर. मंदिराच्या गेटसमोर खूप मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी झाली होती. गेटमधून पूर्ण चेकिंग केल्यानंतर आम्ही पोहोचलो मंदिराच्या आवारात. मंदिर अतिशय सुंदर आहे. त्याचबरोबर मंदिराच्या आवारातील दृश्यही खूप सुंदर आहे. चला तर मग बघूया या व्हिडिओमधून मंदिराच्या आवारातील दृश्य.
बाहेरील सर्व दृश्य पाहून झाल्यानंतर आम्ही पोहोचलो मंदिराच्या आतमध्ये. मंदिर आतूनही खूप सुंदर आणि खूप आकर्षक आहे. राधाकृष्णांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आलो मंदिराच्या दुसऱ्या मजल्यावरती राम सीतेचं दर्शन घ्यायला. प्रेम मंदिराचा दिवसाचा नजारा पाहून झाल्यानंतर आम्ही निघालो प्रेम मंदिरपासून 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या वैष्णवदेवीच्या मंदिरात. वृंदावनमधील वैष्णवदेवीचे हे मंदिर 12 एकर जमिनीवर पसरलेले आहे. या मंदिरातील आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे 141 फूट उंच असलेली देवीची भव्य मूर्त. माता वैष्णोदेवी ही महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती ह्या तीन देवींचे एकत्रित रूप आहे. मंदिराच्या बरोबर मध्यभागी मातेचा मुख्य गाभारा आहे. या मंदिरात आल्यानंतर मन अगदी प्रसन्न झाल्यासारखं वाटतं, कारण इथे 100हून अधिक देवदेवतांचे दर्शन एकाच मंदिरात होते. याचं कारण असं की मंदिराच्या भिंतीवर पूर्ण गोल आकारामध्ये आपल्या देवदेवतांच्या मूर्ती अगदी कोरीव काम केल्याप्रमाणे बसवल्या आहेत. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर एक गुफा आहे. गुफेमध्ये आत शिरल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला गणपती बाप्पा आणि रिद्धी सिद्धी मातेचे दर्शन होते.
पुढे गुफेमध्ये मातेची बरीचशी रूपे दाखवली आहेत. मातेचं हे मंदिर बघता बघता आम्हाला तिथेच संध्याकाळ झाली. मग आम्ही तिथून निघालो आणि पोहोचलो प्रेम मंदिरचा रात्रीचा नजारा बघण्यासाठी. संध्याकाळचा टाइम झाला की भाविक खूप मोठ्या प्रमाणात प्रेम मंदिराकडे आकर्षित होतात, कारण की रात्रीच्या वेळी प्रेम मंदिरचा नजारा अगदी मनाला तृप्त करण्यासारखा असतो. मंदिराचा रंग थोड्या थोड्या वेळाने काही अशा प्रकारे बदलत असतो. मनसोक्त मंदिराचा नजारा पाहून आम्ही तिथून बाहेर निघालो. घरी येताना वृंदावनची एक आठवण म्हणून आम्ही राधाकृष्णाची ही मूर्त घेतली. वृंदावनचा हा व्लॉग मी आता इथेच संपवतो. फक्त 8 मिनिटच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला वृंदावनमधली सर्व प्रमुख मंदिरे दाखवली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.